मोडून काढता येते, ती वाट बंद करता येते. याच्या करता शरीर आहे. तुमच्या संसार करण्याकरता काय नाही, शरीर नाही. संसार करण्याकरता मिळालंच नाही. म्हणून तर या ज्ञानाची ठाई ज्याची अस्तिक्य बुद्धी नाही त्याची जियाले काही वरी मरणचा. महाराज तर म्हणतात मेलेला बारा म्हणतो. ही ज्ञान जर कडून घ्यायचं असेल नसल, मोक्ष मिळवायचा नसल, जन्म मरणाची निवृत्ती करायची नसल, तर मग मेलेले बरं का मेलेले जे
मेलेलीच.
का मेलेले बरे? हा उग मडे फिरायले गावात, तेच मडे उठत येत, दुसऱ्या मड्याला उचलून जाळीत येत, ते पुन्हा गावात फिरत येत. कोण फिरायले? मोक्ष वाचून जर ह्या ज्ञाना वाचून जर जीवन जगत असेल तर ते जीवनच नाही, ते जगणच नाही. वरी ते मेलेले बरे. पाचवी सटवीने नेला कैसा नाही काय उपजली, म्हणून माय पुत्र झाला म्हणी ऐसा भांड. म्हणून ह्या ज्ञानाच्या ठिकाणी मोक्ष जर नाही मिळाला तर काही जीवन खरं नाही, त्या जीवनाला काही अर्थ नाही, निरर्थक जीवन येते. म्हणून ध्यानात घ्या, एरवी सहज जर पाहिलं तर महाराज म्हणतात सहज पाहिलं तरी पार्था हे अर्जुना विचार कर, सहज विचार कर, करता येतो म्हणून कर. तुला विचार करता येतो, तुला बुद्धी आहे, त्या बुद्धीने विचार करता येतो, सहज विचार करता येतो, काही लागत नाही विचार करायला, आहे बुद्धी. विचार बघा, तुम्हाला चार धामला जायचं असेल तर लागल काही,
हो.
चार धामला जायचं असेल तर लागल काही तुम्हाला, दोन धामाला जायचं असलं तरी लागल, आणि गेले जाऊन आले तरी लागल, जाऊन आले तरी लागतच, जातानी लागत आणि येता आले तरी बी लागतच. पण तुम्हाला विचार करायला काय लागत आता? काही लागत नाही. आणि हा प्रश्न कुठं गेल्याने, काही केल्याने, काही मिळल्याने मिटणार नाही. ध्यानात घ्या, कुठं गेले हा प्रश्न मिटल का?
नाही.
जन्म मरणाची निवृत्ती कुठं गेले म्हणजे मिटल का? काही केले म्हणजे मिटल का? काही करा तुम्ही, ते करण्याने मिटत नाही, कुठं गेल्याने मिटत नाही, आणि काही झाल्याने बी मिटत नाही. ना आपल्याला तर काही करा वाटत, कुठं जावा वाटत, आणि काही व्हावं वाटत, काही निदानचा गावातला मेंबर तरी व्हावा वाटत, सरपंच तरी व्हावा वाटत, निदानचा घरातला मालक तरी व्हावा वाटत. कोणी नाही म्हणलं तर तिनं तरी म्हणा मला मालक, असे दखला घ्यायचा आपण. काहीतरी व्हावं वाटत, काहीतरी करावं वाटतं, कुठंतरी जा वाटत.
जावं.
म्हणून गाड्या भरू भरू चालल्यात पंढरपूरला.
एकही गाडी अशी रिकामी नाही पंढरपूरकडे जाणारी, गच्च भरलेली. म्हणजे कुठं जायचं?
पंढरपूरला.
पंढरपूरला जायचं. कोणी म्हणतं दोन धामाला जायचं, कोणी म्हणतं चार धामाला जायचं, निदानचं कुठं आता गणपतीला जायचं, महादेवाला जायचं, म्हणजे कुठंतरी जावा वाटत. उबगाल्याले तुम्ही जिथे तिथं तिथं जिथं तिथं तुम्ही त्याच्यात सुखी नाही, याचाच अर्थ आहे.
हम्म.
तुम्हाला कुठं जावं वाटतं म्हणजे तुम्ही जिथं आहे तिथं कसे नाही, समाधानी नाही, सुखी नाही, प्रसन्न नाही, उबगालेले येत.
सुखी नाही, समाधान.
आणि जे जिथं तिथं उबगालेले त्याला कुठंतरी जावा वाटत. घर सोडून घरात उबगले, त्या लोकात उबगले म्हणून कुठंतरी जायचं, नवं पाहायचं. नवं पाहिल्यावर जरा बरं वाटतं चैतन्याला, याचा जरा त्याचा उबगपणा जातो, जरा त्याच्या चेहऱ्यावर टवटवी येते. पण जो निकटित प्रश्न आहे तो मिटत नाही.
तो मिटत नाही.
कुठे गेले का? म्हणून तर ती मीराबाई सांगतात, पिने पाणी में मिन प्यासी मोही सुनवत आहे अशी. पाण्यात माशी तहान लागली तिला. हसायची गोष्ट आहे की नाही? माशी कुठे येते?
पाण्यात.
पाण्यात. आणि तिला काय लागली?
तहान.
आता पाणी पिण्यासाठी कुठं जावा तिनं? डोंगरावर.
<laughs> काही गरज नाही.
एखाद्या डोंगरावर जावा का? दोन धामाला जावा का? चार धामाला जावा? पाणी, अरे पाण्यातच येते कोण?
हम्म.
प्याने पाणी में मिन प्यासी मोहे सुनवत आहे, आत्मज्ञान बिन नर भटकत आहे. कहा मथुरा कहा काशी, आत्मज्ञानावरून फिरायले मथुरेला, काशीला, दोन धाम चार धाम फिरायले.
हम्म.
आत्मज्ञान जर नाही झालं, आत्मा नाही कळाला, मी सचिदानंद ब्रह्म आहे असं नाही कळालं, तर मग कुठं गेले काय, काय झाले का, काय मिळालं का, व्यर्थ आहे ते. म्हणून एरवी तरी पार्था अर्जुना, कोणाला म्हणावा अर्जुन? जो बोधावर रुजला नाही आणखी, जो बोधावर काय नाही, रुजू नाही, तो कोण?
हम्म. रुजला नाही, रुजू नाही.
अर्जुन. आणि जो बोधावर रुजला नाही पण आता इच्छा तीव्र आहे त्याच्याकडे, मला परमात्म्याकडून बोध झालाच पाहिजे, मला मोक्ष झालाच पाहिजे, माझा मोह निवृत्त झाला पाहिजे, माझी जन्म मरणाची निवृत्ती झालीच पाहिजे, अशा साधनावर बसून भगवंता पुढं प्रश्न करायला देवाला काय केले? विचारलं देवाला, कोणाला आणि काय होऊन तू माझा गुरु आहेस, मी तुझा शिष्य आहे. भक्त म्हणून गुरु म्हणून देवाला प्रश्न केले कोणी? अर्जुनाने. आपण बी तसे प्रश्न करायला पाहिजे संताला. हा, जन्म मरण केम टळसे भाई, साधुनो समागम करीत जाई, जन्म मरण केम टळसे भाई, हू छू विचार कर तेवारे.
समागम करी जाय. तो.
म्हणून साधू संताला विचारलं पाहिजे आपण, काही मी उद्धार पावीन, काही कृपा करील नारायण, माझा जन्म माझा मृत्यू कसा टळल? पुढं पुढं दत्त येऊन उभा आहे मृत्यू, त्याच्यासाठी मी आजपर्यंत काहीच केलं नाही, केलं पण त्याच्यासाठी हा. आणि असं मनात धरून बसलेले तुम्ही की मरावच लागत, त्याला काही अशी हाय खाल्लेली तुम्ही, काय खाल्लेली?